त्यांनी म्हटलं होतं कुटुंब फुटले किंवा कुटुंबाला एकटं पाडले जाते त्यानंतर तुम्ही असं राष्ट्रवादी गप्पा असं फक्त नाही मला काय वाटत ते कुटुंब फुटाले किंवा त्यांना मला नाही वाटत वाटलं गेलं असं माझं वैयक्तिक मेळाव्यामध्ये असं म्हटलेत की का माझ्या परिवाराच्या व्यतिरिक्त माझ्या विरोधामध्ये सगळे कुटुंब जे आहे ते विरोधामध्ये काम करणार आहेत तुम्ही कशा पद्धतीने साठी

तुम्हाला माहिती आहे की मी किती ग्राउंड लेवलला काम करतो राजकारणात नसताना पण मी सगळ्यांशी भेटत असतो ग्राउंड काम करत जर उद्या वरती जायचं असेल तर ग्राउंड लेव्हलचा अनुभव हा खूप महत्वाचा आहे असं माझं शरी फाउंडेशनच्या माध्यमातून विहिरी विहिरीची काम असतील वडाखोली करण्याची काम असेल ह्याला प्राधान्य ले आपण भविष्यात आपले उद्दिष्ट काय असणार जे आपण करत आपण करत राहणार आपलं चांगलं नशे त्या मुलं बनायच की पंच्याण्णव किंवा नव्याण्णव टक्के पाणी लागलं चांगलं काम करत राहणार आहे शेवटी सगळ्यात महत्वाचं प्रश्न मला वाटतं की पाणी पाणी सगळीकडं असलं पाहिजे आता दुष्काळ पण आहे त्याच्यामुळे पाण्याच्या प्रश्नाला आपण थोडं सिरियसली घेतलं पाहिजे आणि ह्याच्यावर आम्ही थोडा अजून भर देणार येणाऱ्या लोकसभेला लोक ये लोक सुप्रिया सुळे विरुद्ध सुमित्रा पवार यांचं नाव चर्चेत आहे आणि पवार विरुद्ध पवार असा संघर्ष देखील पाहायला मिळणार आहे त्याबद्दल काय सांग अजून उमेदवार ठरलेले नाहीये दोघांचे पण रथ विकास तालुक्यामध्ये फिरू लागले त्यामुळे तो दोन्ही उमेदवार असले तो उमेदवार ठरले तर तुम्ही कशा पद्धतीने आज आज पवार साहेबांनी राजकारणात याचं स्वागत केलेलं आहे परंतु कायम कधी च्या बरोबर न राहिलेले वडील श्रीनिवास पवार किंवा आई यांचा आपल्याला काय संदेश आहे शेवटी आई वडील आहेत त्याच्यामुळे ज्ञान नेहमी मला सपोर्ट करतील नेहमी ते माझ्या पाठीशी राहतील आणि साहजिक आहे ना कुठलाही आई वडील कुठले आई वडील तसेच कुणाला सपोर्ट करत असतील